दिंडोरी लोकसभेचा खासदार वंचित चाच मालतीताई ढोमसे. दिंडोरी लोकसभा निवडणूक 2024च्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार मालतीताई थविल ढोमसे यांचे येवला येथे आगमन होताच त्यांनी शहरातील मुक्तिभूमी येथे अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी येवला तालुक्याच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी दिंडोरी भागातीलच उमेदवार देऊन निवडून आणला, परंतु यावेळी प्रथमच दिंडोरी लोकसभेच्या पूर्व भागातील आदिवासींची लेक व मराठ्यांची सून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठबळाने सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला वंचितच्या पाठिंब्याने दिंडोरी लोकसभेचा खासदार होण्याची ताकद सर्वसामान्य जनमानसात असल्याचे यावेळी बोलताना मालतीताई थविल ढोमसे यांनी सांगितले. मालतीताई थविल ह्या आदिवासी समाजाच्या असून शंकर ढोमसे हे त्यांचे पती मराठा समाजाचे असल्याने आदिवासी व मराठा समाजाबरोबरच वंचित बहुजन आघाडी तसेच बौद्ध समाजाची मते मिळाल्यास दिंडोरी लोकसभेचा खासदार हा वंचितचाच निवडून येणार असे यावेळी मालतीताई ढोमसे यांनी सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश सदस्य चेतन भाऊ गांगुर्डे, येवला तालुका महिला आघाडीच्या शकुंतला ताई राजपूत, संगीता ताई साबळे, संजय पगारे, वसंत घोडेराव, हमजाभाई मौसुरी, साहेबराव भालेराव, नाना पगारे, शंकर ढोमसे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maybhumi.